चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही छान रेसिपीनं तुमच्याशी करूया. तर व्हेज पुलाव किंवा व्हेज दम बिर्याणी म्हणा ते करणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. पाण्यात सगळे खडे मसाले घातले आणि ते पाणी उकळायला ठेवलं. बासमती तांदूळ पंधरा मिनटं पाण्यात या टाकायच्या आधी मी भिजत ठेवलेला होता, आता तोही ह्याच्यात टाकला. आणि इथे ना अर्धा लिंबू पिळायचा आपल्याला, म्हणजे भात आपला पांढरा शुभ्र होतो. ह्या काही सगळ्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या कट केल्या. तर याच्यात आता बघा वाटाणा, शिमला मिरची, गाजर, फरसबी, फ्लॉवर आणि पनीर. आणखीन तुम्हाला जर काही आवडत असेल तर ते घ्या. भातसुद्धा बघा इकडे एक अगदी पंधरा मिनिटात आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के भात शिजवून घ्यायचा आहे. तो शिजवून असा बाजूला काढून निथळत ठेवायचा आहे. आता बिर्याणीची प्रोसेस करूया. तर आपण दम देणार आहे, त्याच्यामुळे आधीच त्याचा जो मसाला आहे ना तो तयार करून साईडला ठेवून आपल्याला लेयर्स द्यायच्या आहेत, त्या लेयर्समध्ये घालायचा हा मसाला. तर इकडे मी पनीर घेतलेला आहे. तर पनीर सगळ्यात पहिल्यांदा चांगलं तेलात फ्राय करून घ्यायचं. पनीर फ्राय करताना मी त्याच्यात थोडासा पनीर मसाला, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद टाकली आणि हे पनीर फ्राय करून घेते. जेव्हा अशा पद्धतीने पनीर पुलाव किंवा बिर्याणी करताना ना, आणि जर तुम्हाला इथे पनीर घालायचं नसेल तर तेही तुम्ही स्किप करा. काजू पण मी घातलेले आहेत, ते पण नसले घालायचे तर नका घालू, पण छान लागते अशी. बाकी जो काही आपल्याकडे ज्या भाज्या असतात ना त्या सगळ्या भाज्या घातल्या ना तरी छान होतो पुलाव. तर हा पनीर आणि काजू सगळे मी परतून घेतले. आता इकडे पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये किंवा त्याच पातेल्यात तेल वाढवते. तर जरा जाडबुडाचं भांडं घ्या, म्हणजे आपल्याला नंतर ना लेअर लावून दम दिल्यानंतर थोडंसं ते करपाय नको म्हणून. माझं पातेलं इथं थोडं पातळ झालेलं, म्हणजे ते आहेच हलकं. तर त्याच आता तेलात बघा तेल तापलं की कांदा जवळजवळ चार ते पाच कांदे टाकलेले आहेत मी. जितका भरपूर जास्त तुम्ही बिर्याणीला किंवा पुलावला कांदा वापराल ना तेवढं त्याची टेस्ट वाढते. कांदा छान अगदी क्रिस्पी होतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तो भाजला की एकच टोमॅटो घातलेला आहे, कारण आपल्याला दहीसुद्धा ह्याच्यात घालायचं आहे, आंबट नको व्हायला म्हणून टोमॅटो आपला एक घातलेला आहे, जेणेकरून पाणी सुटतं, मॉइश्चरायझर येतं. इथं मी एक वाटण करून घेतलेलं, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना या पाच गोष्टींचं वाटण, म्हणजे एक आपलं ग्रेव्ही करून घेतलेली, जी की आपण पाणीपुरीला तिखट पाण्यासाठी करतो ना तीच, ती सुद्धा घातली आणि पुन्हा एकदा परतून घेतलं. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ना आपल्याला नंतर भाज्या अशा त्यात शिजवायच्या आहेत. तर इकडे बघा गाजर, फरसबी, वटाणा, फ्लॉवर, बटाटा घालायचा असेल तर घाला. मी पनीर घातले म्हणून बटाटा नाही घातलेला.
तर ह्या सगळ्या भाज्या अशा चि चिरून घेतलेल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्या सगळ्या या मसाल्यात ना शिजवायच्या नाही आहेत आपल्याला प्रॉपर. एक मऊपणा फक्त ह्या भाज्यांना आला पाहिजे. फ्लॉवर तर अजिबात जास्त शिजू द्यायचा नाही, म्हणजे कुठलीच भाजी शिजू द्यायची नाही. आणि या पद्धतीने पुलाव केला ना खूप छान लागतो. तर मला दही खरं तर इथं जास्त घालायचं होतं, पण माझ्याकडं दही अगदीच चमचाभर होतं, तेवढंच मी घातलं, मीठ टाकलं. आणि ना आपल्याला मोठा बारीक गॅस करत या पद्धतीने आपल्याला ह्या भाज्या अशा परतून घ्यायच्यात, शिजवायच्या नाही आहेत ह्याच्यात, कुठले कितीच टक्के शिजवायचे नाही. शिमला मिरची वगैरे जेव्हा असं खाताना दाताखाली येते ना, अशा क्रंची भाज्या यातल्या पुलावमधल्या, तेव्हा त्या खूप छान लागतात. आता इथं मसाले टाकूया आपण. हा मी घरी केलेला जो गरम मसाला आहे तो टाकलेला एक दीड चमचा. तिखट आपण आवडीनुसार करू शकतो. आणि मगाशी जे मी हिरवं वाटण दाखवलं ना त्यात मी मिरची पण घातलेली. धनेपूड, जिरेपूड, हा आहे मसाला कुठला, किचन किंग मसाला घातलेला. किचन किंग मसाल्याने एक छान फ्लेवर येतो सगळ्या जेवणाला. मीठ वगैरे घातलेलं आहे. आता पुन्हा जे पनीर भाजलेलं होतं ना ते सगळं घातलेलं आहे. आणि हे झालेलं आहे आपलं लेअर देण्यासाठी. किंवा हे किंवा ही भाजी तुम्ही जर तुमच्यात कोणता एखादा कार्यक्रम असाल ना असेल तर ना व्हेज कोल्हापुरी म्हणून अशी नुसती ग्रेव्हीची भाजीसुद्धा तुम्ही करू शकता पनीर आणि ह्या भाज्या घालून पुरीबरोबर खायला एक नंबर होते. आणि त्याचाच मग आता मी पुलाव करते. तर ही शक्यतो म्हणजे हे व्हेजिटेबल व्हेज कोल्हापुरीच झाली बघा, कारण त्यात त्या सगळ्या भाज्या एक दहा मिनटं हे भाज्यांना मी ठेवून उक म्हणजे असं परतून घेतलं. नॉर्मली भाज्या अशा मऊ होतोपर्यंत थोड्याशा शिजवल्या, थोडं त्यात गरम पाणी घातलं आणि आता पुन्हा एकदा उकळून घेते. कितीही वेळ, जास्त वेळ नाहीच ठेवायचं, म्हणजे ह्या भाज्या फक्त अशा मऊ झाल्या पाहिजे, दाताखाली नंतर एकदम पण कच्च्या लागू नये अशा पद्धतीने. आता अर्धा जो यातला मसाला आहे ना भाज्यांसहित तो साईडला काढून घेते. आणि तांदूळ बघा, मी हे सगळी प्रोसेस करण्याआधी तांदूळ शिजवून तो थंड व्हायला ठेवलेला होता निथळत. तर ना जेव्हा आपण असा ठेवतो तर तो ओव्हरकुक पण होत नाही आणि कच्चाही राहत नाही. तर बघा इकडे अर्धा मी दोनच लेयर्स करते, तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्त करा. खाली थोडी भाजी ठेवली मी, त्याची ग्रेव्ही ठेवली, त्याच्यानंतर एक भाताची लेअर दिली, त्याच्यावर थोडासा फूड कलर टाकला छान दिसायसाठी. आणि ही अर्धी भाजी जी घेतलेली आहे ना ती आता ह्याच्यावरती टाकून देते. आता तुम्हाला दिसतात सगळ्या भाज्या कशा मिक्समध्ये झालेल्या आहेत. आणि राहिलेला जो थोडासा राईस होता तो पुन्हा एकदा याच्यावरती टाकून घेते. सेम प्रोसेसनी तुम्ही अंडा बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, नॉनव्हेजची कोणतीही बिर्याणी ह्या सेम प्रोसेसनी करा. आणि भात तुम्हाला दिसतोय की मी जास्त पण कच्चा ठेवलेला नाही. जर तुम्हाला दम द्यायचा म्हणजे त्याला ते जे आपण वाफ देतो ना तर त्याचा अंदाज साधारण कळत नसेल ना तर तुम्ही भात ना पूर्ण शिजवून घेतला तरी चालेल. एक नंतर तव्यावर ठेवून फक्त दहा मिनटं दम दिला, अशा भाज्या सगळ्या फ्राय वगैरे करून तरी चालेल. कधी कधी मग आपल्याला अंदाज कळत नाही आणि आपली बिर्याणी करपते. तर आता वरून थोडंसं आणखीन हे टाकलं मी, कलर टाकला, तूप ट सोडा इथं दोन चमचे तुम्हाला आवडत असतील तर. एक दहा मिनटं बारीक गॅसवरती द बिर्याणी मी म्हणजे दम देऊन घेतलेले आणि आता पुन्हा एकदा दहा मिनटं न लगेच उकळताना म्हणजे काढता त्यातनं तशीच दहा मिनटं ठेवली. दहा मिनटानंतर पुन्हा एकदा जो राईस होता ना तो वरती फुलून आला आणि तुम्ही बिर्याणी बघू शकताय एकदम म्हणजे एकदम सुटसुटीत झालेली आहे. त्यातलं सगळं जे आहे ना ते असं गीर शिजलेलं नाहीत भाज्या, खाताना त्या क्रंची लागत होत्या आणि खूप छान अशी रेसिपी आहे. साधी सिंपल आहे, वाटतं पण करत गेलं की होऊन जातं, काय इतका वेळ लागत नाही. आणि भात तर तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत झालेला आहे, एकदम छान कलर पण त्याला छान आलेला, भात त्यात पांढरा पिवळा मसालेदार असा ठे दिसतोय. तर बघा अगदी नॉनव्हेजला मागे सारेल अशी व्हेज बिर्याणी छान झालेली आहे आणि टेस्टसुद्धा खरंच खूप छान झालेली, कारण गरम मसाला वगैरे घरचा वापरला, दही ह्या गोष्टींनी त्याला छान येतं आणि मस्त अशी झालेली. त्याच्याबरोबर तुम्ही रायता किंवा कोशिंबीर करू शकता, पापड तळा. आणि ही बघा नंतर सगळी मिक्स करून अशा पद्धतीने होते. तर अशी आजची रेसिपी होती आणि हा दिवस आहे आजचा म्हणजे शनिवारचाच. थोडासं मी तुमच्याशी शूट करते कारण ही रेसिपी पण मला तुम्हाला शेअर करायची होती आणि आज व्हिडिओ पण टाकायचा होता, कारण रोज त्यांचा माझा आता व्हिडिओचं थोडं पुढं मागं होतंच, एक दिवस येतोय दोन दिवस येत नाहीत. तर बऱ्याच त्यांचे असतं की म्हणणं रोज व्हिडिओ टाकत जा, रोज व्हिडिओ टाकत जा. तर मला पण कधी कधी हे होतं की रोज काय दाखवू, रोज रोज. आणि काय होतं माहिती आहे का, रोज एकच कंटेंट सारखा घेऊन आलं की ज्यांना बघायचंच आहे, ज्यांना आवडतंच ते बघतात, मग त्या थोडेच तुम्ही असता ताईंनो आणि मग तो नंतर व्हायरल होत नाही किंवा पुढे मागे जात नाही. आणि जर मी एक दोन दिवसांनी असे व्हिडिओ टाकले तर ना बरोबर ते जास्त चालत आहेत. त्यामुळं मलाच डोकं चाललं ना की माझ्या ज्या ह्या ताई आहेत त्यांच्यासाठी रोज टाकावा का माझ्या चॅनलसाठी, म्हणजे तसं होतंय. मला अनुभव आला की एक दोन दिवसांनी मी असा क्लिनिंगचा वगैरे व्हिडिओ टाकला की भरपूर त्याला व्ह्यूज होत आहेत, तो व्हायरल होतोय, सगळं होतंय. पण असं काय होईना, म्हणून म्हटलं चला एक दिवस आड मी तुम्हाला नक्कीच टाकेन आणि जर असेल शूट केलेला वेगळं काही तर नक्की तुम्हाला मी दो म्हणजे रोजचा रोज व्हिडिओ टाकेन. तर म्हटलं आज शनिवार होता आणि शनिवारी असती सकाळी शाळा आदिती अनुष्काची, बस आठला येते, त्याच्या आधी त्यांचा नाश्ता आंघोळी सगळं आवरून स्कूलला जातात. आणि कसं होतं मग त्यांची बस लवकर होते तर आणखीनच एक तासभर सगळा स्वयंपाक वगैरे माझा लवकर होतो शनिवारचा, कारण लवकर जास्त उठलं जातं किंवा सगळी कामं लवकर होतात. मग आता त्या दोघी गेल्या, आठ वाजता बस येते, मिस्टर पण त्यांचा डबा स्वयंपाक वगैरे माझा सगळा झाला. दोघींना ज्या गोड शेवया असतात ना त्या डब्याला करून दिल्या, एक जण दूध पिऊन एक जण खाऊन असं गेली, मिस्टर त्यांचा डबा घेऊन गेले आणि मी आता सगळं घर आवरायला घेतलेलं आहे. पोरं शाळेत गेली, मोबाईल हातात घेतला नाही की ही कामं होतात बघा लगेच, पण मला घ्यावाच लागतो कारण माझं कामच आहे यूट्यूबचं, मला मोबाईल हा सकाळी घ्यावाच लागतो हातात. मला रोजचा रेव्हेन्यू बघायला लागतो, जे व्हिडिओ टाकलेले असतात आधीचे त्याचं कितीपर्यंत व्ह्यूज गेले, सबस्क्राईब, म्हणजे तो व्हिडिओ म्हणजे सॉरी मोबाईल हातात घेणं माझं कामच आहे, म्हणजे कामासाठी ते काम आहे. तर मोबाईल हातात घेतला की बघा अजिबातच काही म्हणजे कामाचं सगळं हे होतं. तर हॉलमधलं वगैरे सगळं लगेच आवरून घेतलं, पारूस वगैरे काढलं आणि आता कपडे पण मशीनमध्ये टाकून दिले आणि बाथरूम लगे हात क्लीन करून घेते. कधी कधी असं असतं की आपल्याला डीप क्लीन करायची गरज नसते किंवा काम नुसतं करायचं असतं, म्हणजे जे पडलंय तेवढंच करायचं असतं. तर शनिवारी शक्यतो माझं तसंच असतं, कारण शनिवारी तुम्हाला माहीत आहे असतो बाजार, मग जास्त लोड घेत बसत नाही मी, जेवढं आहे तेवढं काम करायचं.
आणि दूध वगैरे आलेलं होतं सकाळी, तर ते तापून तापायला ठेवलेलं आहे. तिकडचं सगळं आवरलं. कधी कधी मी देवपूजा आधी करते आणि नंतर फरशी पुसते. सगळं माझं ही सगळं किचनवरचा राडा वगैरे सगळं आवरून झाला ना, तेव्हा पण मी देवपू म्हणजे फरशी पुसत असते. पण म्हण बाथरूम वगैरे तर क्लीन करावं. आणि बऱ्याच गोष्टी असतात, बाथरूम तर रोजच्या रोज घासल्याशिवाय ते हे होत नाही, कारण पोरं बाहेरून पळत येतात मातीतनं ह्याच्यातनं, ते तसेच पाय धुतात, ते तसेच माती वगैरे असते बाथरूममध्ये. मग ते सगळं क्लीन केलं सकाळी. जसं की मी म्हणत होते, मोबाईल हातात घेतला ना की कामं होत नाहीत. मोबाईल ठेवला आणि उठलं, एकदा का लिंक लागली कामाची की लागलीच. बऱ्याच ताई म्हणतात तुझे कामाचे व्हिडिओ बघून मी सुद्धा एकदम म्हणजे पॉझिटिव्ह इम्प्रेशन इन्स इन्स्पिरेशन मिळतं की तुझं म्हणजे करते ना, तुझं बघून आम्हाला पण करू वाटतं, तर बरं वाटतं मला. पण मला पण कधी कधी असं वाटतं की मी काय माझं म्हणजे ही ठेवते तुमच्या पुढं, चांगला वेगळा आदर्श ठेवला पाहिजे की महिलांनी कमवा, स्वतःच्या पायावर उभं राहावा, असं काहीतरी मला सांगायचं असतं माझ्या व्हिडिओ थ्रू. पण होतं वेगळंच, मग ते कामालाच अप्रिशिएट केलं जातं आणि तेच सगळं पुढं येते. तसं मलाही दाखवायचं नाही. बरं असू दे, तो फायदाच होतोय म्हणा. ज्या ताई खरंच आळशी असतात बरं का, म्हणजे सांगते आपलं, म्हणजे एखाद्याला असतं ना आळस असतो कामाचा किंवा नाही करू वाटत, निवांत करू, असतात सगळ्या प्रकारचे असतात, सगळीच काय एकसारखे. आणि तसं पण असावं माणसं आयुष्यात की सगळ्यांनी झटपट झटपट करून हे केलं नाही पाहिजे. आपल्या मनाप्रमाणे पण आपल्या जिथं आनंद मिळतो त्याप्रमाणे केलंच पाहिजे. तर तसं मला म्हणायचं होतं, नाहीतर म्हणतील आम्हाला म्हणते आळशी. <laughs> तर तसं नाही ताईंना समजून घ्या. म्हणजे असतात काही ताई की दुपारी करू, मग संध्याकाळी करू, मग ह्या वेळेला करू, किंवा माझं ते टाईम आलं तर मी त्याच वेळेला करणार. आता माझं कसं होतं, सगळं पारूस वगैरे काढलं तर माझं देवपूजेचं टायमिंग हे दहाच आहे, दहा साडेदहा, त्याच्यानंतरच मी पूजा करते साडेदहा अकरापर्यंत. तर तेच मला मला पूजा तेवढी करू वाटत नाही, बाकी इतर कामं मी इकडं तिकडं करते. बाथरूम वगैरे घासलं, मशीन अजून चालूच आहे. आता मी बाकीची भांडी वगैरे मांडून घेतली, किचन पहिला सगळा म्हणजे ही करून घेतला. ह्याच्यानंतर ना मग मी सगळं झाल्यावर भांडी घासते, किचन वगैरे क्लीन करते. घरातलं सगळं लुटून झाडून झालं. आता आले बाहेर गॅलरीतलं झाडायला. मला अख्खं घर, अख्खी गॅलरी सगळी झाडून घ्यायला ना त्यांना करेक्ट एक तास जातो. कारण ना इतक्या पोरांनी पानं फाडलेली असतात रात्री, काय कुठं पडलेलं असतं, हे ते ते सगळीकडे सगळ्या बाजू पडलेल्या असतात. दारात चपला ही आता बघतायच तुम्ही. अशा पद्धतीने जेव्हा मी क म्हणजे करेक्ट एक तास माझा जो आहे ना तो सकाळी फक्त झाडण्यासाठी जातो, माझ्या तीन खोल्या हे दारातलं. आणि कालच एका ताईंचं एक कमेंट आली होती की घर स्वतःचं आहे का, तुम्ही रेंटेड राहता? तर रेंटेड म्हणजे भाड्याने राहता. भाड्याने नाही राहत, आमचं स्वतःचं घर आहे. आणि बरेच म्हणतात की टूर दे टूर दे, तर मी मागच्या वेळेस सांगितलेलं आहे. आता मी इथं कोपऱ्यात बसले उभी राहिलेली दिसते ना ताईंनो, तर हे वरचं आहे, खाली एवढंच मोठं आहे, त्याच्या पुढं पण जागा आहे, तिकडून इथून मागं तेवढंच आहे, इतक्या रूमन हे. तर मला ते पूर्ण घराचं येत नाही. आणि आपल्या ह्या तीन खोल्या काय तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताच, त्याच्यामुळे मग मी ते हे करत नाही. आता दारातलं वगैरे झाडून झालं आणि देवपूजा करायला आले. जसं की म्हटलं कधी कधी काय होतं ना की देवपूजा मी असं नाही की झाडलंय, फरशा वगैरे पुसल्या मगच देवपूजा. सगळं माझं पारूस वगैरे काढून झालं, सगळं आवरलेलं असलं ना तर मी फ म्हणजे देवपूजा करून घेते आणि मग किचनवरची भांडी वगैरे घासते, किचन धुवून घेते आणि मग इथनं तिथनं सगळी फरशी पुसून घेते, गॅलरी वाटल्यास पुसून घेते. गॅलरी काय सारखी धुवून पुसून मी घेत नाही, असं काय असेल तरच पुसते. झाडली मात्र दोन तीन वेळा जाते ती, कारण धूळ आता उन्हाळा सुरू झाला आणि बरीचशीच धूळ पण येते. तर देवपूजेला थोडा वेळ जातोच, अर्धा पाऊण तास जातो, कारण रोजच सगळं काढायचं असतं देवाऱ्यातलं. आपल्या देवाऱ्यात पण आता देव जास्त आहेत त्याच्यामुळे मग असं माझं सकाळचं रुटीन असतं. आणि ते ना मोबाईल बाजूला ठेवला की बरोबर होतं, मोबाईल घेऊन बसला की सगळं अडतं आणि परत मग आपलीच चिडचिड होती. बघा काम शिल्लक म्हणजे राहिलं आणि कामाला उशीर झाला तर आपली स्वतःची चिडचिड होती. माझं तर तसंच होतं की काम राहिलं म्हणजे जर माझ्याच ह्यानं माझं काम राहिलं तर माझी चिडचिड होते. म्हणून मग ह्या पद्धतीने मी सगळी एका रेषेत अशी पहिली कामं करून घेते, मग दुपारी वेळ असतो त्यावेळेत मग मोबाईल बघा, हे बघा. तर अशा पद्धतीने रोजची जी देवपूजा असते झाली. ह्याच्यानंतर मग देवपूजा झाली की मग म्हटलंच मी नाश्ता वगैरे माझं करते आणि मी आजचा व्हिडिओचा इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.